जालन्यामध्ये तलवारींचा मोठा साठा जप्त. अमृतसर येथून पोस्ट ऑफिसमध्ये आलं 22 तलवारींचं पार्सल, स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलं. 44,000 रुपये किमतीच्या मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने दोन आरोपींच्या आवळल्या मुसक्या. दिनांक 31 बुधवार रोजी जालना जिल्ह्यातील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या आरोपींची माहिती घेऊन त्यांचा शोध घेण्याबाबत विशेष मोहीम राबविण्यासंदर्भात माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर अजयकुमार बन्सल, माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांचे सूचनेवरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे वेगवेगळ्या पथके तयार करून जालना जिल्हा हद्दीतील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या आरोपींची माहिती घेऊन शोध घेत असताना खबऱ्यांमार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की जालना शहरात इसम आदित्य राजू काटकर, राहणार लोधी मोहल्ला, जालना व त्याचे इतर साथीदार यांनी पोस्टाद्वारे काही तलवारी मागविलेल्या असून सदर तलवारी आज रोजी डिलिव्हरीसाठी येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. अशी माहिती मिळाल्यावर सदरची माहिती वरिष्ठांना कळवून हेड पोस्ट ऑफिस जालना येथे सापळा रचून इसमनामे आदित्य राजू काटकर, मंगेश राजू काटकर हे पार्सल सोडून त्यांचे ताब्यात घेऊन पोस्ट ऑफिसच्या बाहेर येत असताना आदित्य राजू काटकर व मंगेश राजू काटकर या दोघांना ताब्यात घेतले. आरोपी नामे आदित्य राजू काटकर व मंगेश राजू काटकर यांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की 15/7/2024 रोजी आम्ही व साथीदार असे सर्वजण अमृतसर येथून शस्त्रे विक्रीचे दुकानातून मागविलेल्या एकूण 22 तलवारी तीन वेगवेगळ्या पार्सलमध्ये आज पोस्ट ऑफिस येथे आल्या होत्या. आमच्या जवळील बॉक्स सोडून आणखी दोन बॉक्स पोस्ट ऑफिसमध्ये आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पोस्ट ऑफिस येथे खात्री केली असता तेथे दोन बॉक्स मिळून आले. ते चेक केले असता त्यामध्ये तलवारी मिळून आल्या. अशा एकूण 22 तलवारी 44,000 रुपये किमतीच्या जप्त करण्यात आल्या आहेत. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल व माननीय अपर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सपोनी योगेश उबाळे, सपोनी शांतीलाल चव्हाण व पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक संजय राऊत, भास्कर गायके, रमेश राठोड, विजय डिक्कर, रुस्तुम जयवळ, प्रशांत लोखंडे, सागर बाविस्कर, संभाजी तनपुरे, देवीदास भोजने, संदीप चिंचोले, सचिन राऊत, रवी जाधव, भागवत खरात, किशोर पुंगळे, धीरज भोसले, सौरभ मुळे यांनी केलेली आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.